न्यू इंडिया को-ऑपरेटिव्ह बँकेवर रिझर्व्ह बँकेने निर्बंध लादलेत, तर लोकसभा निवडणुकीत नोटाचं प्रमाण घसरलंय. नवीन आयकर विधेयकाचा पॅन आणि आधार कार्डवर काय परिणाम होणार आहे? तर भारतात व्यवसाय करणं कठीण असल्याचं मत अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी व्यक्त केलंय. विधिमंडळाला विशिष्ट पद्धतीने कायदा करण्याचे निर्देश देऊ शकत नाहीत असं सर्वोच्च न्यायालयाने स्पष्ट केलंय. तर I C सीकडून चॅम्पियन्स ट्रॉफीसाठी कोट्यवधींची बक्षिसाची रक्कम जाहीर झाली आहे. तसंच रणवीर अलाहबादियाची याचिका सर्वोच्च न्यायालयाने फेटाळली आहे. या बातम्या आपण आजच्या पॉडकास्टमध्ये ऐकणार आहोत. नमस्कार, मी अनिरुद्ध गद्रे. आज पंधरा फेब्रुवारी, वार शनिवार. पॉडकास्टची पहिली बातमी आहे रिझर्व्ह बँकेने न्यू इंडिया को-ऑपरेटिव्ह बँकेवर घातलेल्या निर्बंधाची. रिझर्व्ह बँकेने न्यू इंडिया को-ऑपरेटिव्ह बँकेच्या व्यवहारांवर निर्बंध आणल्यानंतर मोठा गोंधळ उडालाय. बँकेतून आता पैसे काढता येणार नाहीत अशी माहिती कळताच बँकेच्या खातेदारांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. आम्हाला इतर लोन्सचे ई एम I भरायचेत, त्याचं आता काय होणार असा प्रश्नही या ग्राहकांनी उपस्थित केलाय. रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाने न्यू इंडिया को-ऑपरेटिव्ह बँकेला नोटीस पाठवली आहे. पुढचे सहा महिने बँकेला नवीन कर्ज देणे, नवीन ठेवी स्वीकारणे किंवा पैसे काढण्याची परवानगी देण्यावर निर्बंध लादण्यात आले आहेत. अलीकडच्या काळात बँकेने केलेल्या काही अनियमिततेमुळे ग्राहकांच्या सुरक्षेचा विचार करून हा निर्णय घेण्यात आला असल्याचं रिझर्व्ह बँकेने म्हटलंय. आरबीआयने न्यू इंडिया को-ऑपरेटिव्ह बँकेला कर्मचाऱ्यांचे पगार, भाडे आणि वीज बिलांसह आवश्यक खर्चासाठी काही सवलतही दिली आहे. तसंच पात्र ठेवीदारांना Deposit Insurance and Credit Guarantee कॉर्पोरेशनकडून पाच लाख रुपयांपर्यंतची विमा रक्कम मिळवता येईल असंही आरबीआयने स्पष्ट केलंय. पॉडकास्टची दुसरी बातमी आहे निवडणूक आयोगाच्या अहवालाची. मागील तीन लोकसभा निवडणुकीत नोटाचा वापर कमी होत असल्याचं निवडणूक आयोगाने त्यांच्या ॲटलस दोन हजार चोवीस या अहवालात म्हटलंय. या अहवालानुसार दोन हजार चौदामध्ये नोटाच्या मतांची टक्केवारी एक पूर्णांक शून्य आठ टक्के होती. ती दोन हजार चोवीसमध्ये कमी होत शून्य पूर्णांक नव्याण्णव टक्क्यांवर आले. राज्यनिहाय नोटाच्या मतांचे प्रमाण वेगवेगळं राहिलं असल्याचंही या अहवालात सांगण्यात आलंय. स्थानिक पक्षांचा प्रभाव, उमेदवाराची कामगिरी, मतदारांचा प्राधान्यक्रम आणि राजकीय जागरूकता यावर नोटाचे प्रमाण अवलंबून असल्याचंही या अहवालात म्हटलंय.
बिहारमध्ये नोटा मतांचा सर्वाधिक वापर झाल्याचं निदर्शनास आलंय. बिहारमध्ये नोटाच्या वापराचं प्रमाण दोन पूर्णांक शून्य सात टक्के राहिलंय. त्याचवेळी दादरा आणि नगर हवेली आणि दमण येथे दोन पूर्णांक शून्य सहा टक्के राहिलंय. गुजरातमध्ये नोटाचं प्रमाण एक पूर्णांक अठ्ठावन्न टक्के राहिलंय. तर नागालँडमध्ये सर्वात कमी शून्य पूर्णांक एकवीस टक्के नागरिकांनी नोटाचा वापर केलाय. नोटाचा कमी होणारा वापर पाहता मतदार कोणत्या ना कोणत्या उमेदवाराच्या पारड्यात मतांचे माप टाकतात हे निदर्शनास येत आहे. दोन हजार तेरामध्ये सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानंतर निवडणूक आयोगाने ईव्हीएममध्ये नोटाचा पर्याय दिला होता. तत्पूर्वी एखाद्या मतदाराला मतदान करायचं नसेल तर त्याला फॉर्म एकोणपन्नास भरून द्यावा लागत होता. पॉडकास्टची तिसरी बातमी आहे नवीन आयकर विधेयकाचा पॅन आणि आधार कार्डवर होणाऱ्या परिणामाची. केंद्र सरकारने नवीन आयकर विधेयक लोकसभेत सादर केलंय. या विधेयकाद्वारे आयकराशी संबंधित अनेक मोठे आणि महत्त्वाचे बदल होणार आहेत. याचा थेट परिणाम तुमच्यावर होईल. विशेष म्हणजे या नव्या विधेयकात पॅन आणि आधारशी संबंधित अनेक नियम सोपे करण्यात आले आहेत. नवीन विधेयकानुसार ज्यांच्याकडे आधार क्रमांक आहे ते I T R भरण्यास पात्र आहेत. तसंच पॅनसाठी अर्ज करताना आणि income tax return I T R भरताना त्यांना त्यांचा आधार क्रमांक द्यावा लागणार आहे. याशिवाय ज्यांच्याकडे फक्त पॅन आहे आणि ते आधार क्रमांक मिळवण्यास पात्र आहेत त्यांना त्यांचा आधार क्रमांक आयकर विभागाला कळवावा लागणार आहे. जर एखाद्या व्यक्तीने आधार क्रमांक दिला नाही तर त्याचं पॅन कार्ड रद्द केलं जाण्याची शक्यता आहे. पॅनसाठी वापरलेल्या कोणत्याही व्यक्तीने त्याचं नाव किंवा पत्त्यात बदल केल्यास ही माहिती आयकर अधिकाऱ्यांना द्यावी लागणार असल्याचं या विधेयकात नमूद करण्यात आलंय. जर एखाद्या व्यक्तीकडे पॅन नसेल तर अशा स्थितीत तो आपला आधार क्रमांक पॅनच्या स्वरूपातही देऊ शकतो. जर त्याच्याकडे आधीच पॅन असेल तर तो पॅनच्या जागी त्याचा आधार क्रमांक वापरू शकणार आहे. पॉडकास्टची चौथी बातमी आहे अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांच्या विधानाची. भारतात व्यवसाय करणं कठीण असल्याचं मत अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी व्यक्त केलंय. स्पेसएक्सचे सीईओ एलॉन मस्क आणि भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या भेटीकडे कसे पाहता असा प्रश्न ट्रम्प यांना विचारण्यात आला होता. यावर बोलताना कर आकारणीमुळे भारतात व्यवसाय करणं कठीण आहे. जगात सर्वाधिक कर आकारणी भारतात होते आणि त्यामुळे तेथे अमेरिकी कंपन्यांना काम करणं कठीण जात आहे. मस्क हे कंपनी चालवत असल्याने कदाचित या कारणाने त्यांची भेट घेतली असावी असं ट्रम्प यांनी म्हटलंय.
पॉडकास्टची पाचवी बातमी आहे सर्वोच्च न्यायालयाच्या निर्देशाची. न्यायालये विधिमंडळाला विशिष्ट पद्धतीने कायदा करा असे निर्देश देऊ शकत नाहीत, असं सर्वोच्च न्यायालयाने स्पष्ट केलंय. न्यायमूर्ती बी आर गवई आणि न्यायमूर्ती ऑगस्टिन जॉर्ज मसीह यांच्या खंडपीठाने एका याचिकेवरील सुनावणीदरम्यान हा निर्णय दिलाय. संसदेद्वारे सर्व पैलूंचा विचार करून नवीन कायदा आणला जातो, त्यामुळे उच्च न्यायालये किंवा सर्वोच्च न्यायालये विधिमंडळाला विशिष्ट पद्धतीने कायदा करण्याचे निर्देश देऊ शकत नाहीत, असेही न्यायालयाने म्हटलंय. पॉडकास्टची सहावी बातमी आहे क्रीडा विश्वातून. I C सीने चॅम्पियन्स ट्रॉफीसाठी कोट्यवधींच्या बक्षिसांची रक्कम जाहीर केली आहे. दोन हजार सतरा नंतर पहिल्यांदाच I C C champions ट्रॉफीच्या पुनरागमनात आठ संघ दोन पूर्णांक चोवीस दशलक्ष डॉलर्सच्या भव्य बक्षिसासाठी स्पर्धा करणार आहेत. भारतीय चलनात ही रक्कम एकोणीस कोटी सेहेचाळीस लाख पन्नास हजार चारशे पंधरा इतकी होईल. I C सीने दिलेल्या माहितीनुसार उपविजेत्या संघाला नऊ पूर्णांक बहात्तर कोटी मिळतील, तर उपांत्य फेरीतील प्रत्येक पराभूत संघाला चार कोटी शहाऐंशी लाख मिळणार आहेत. दोन हजार सतराच्या तुलनेत एकूण बक्षिसांच्या रकमेत त्रेपन्न टक्क्यांनी वाढ झाली. पॉडकास्टची सातवी बातमी आहे मनोरंजन विश्वातली. यूट्यूबर रणवीर अलाहाबादिया याने इंडियाज गॉट लेटेंटच्या शोमध्ये आई वडिलांबद्दल केलेल्या वादग्रस्त विधानानंतर आता सगळीकडून त्याच्यावर टीका केली जाते. या प्रकरणी रणवीरने सोशल मीडियावर व्हिडिओ शेअर करत माफी देखील मागितली आहे. परंतु रणवीर विरोधात अनेक शहरांमध्ये तक्रार दाखल करण्यात आली आहे. या तक्रारींवर तातडीने सुनावणी घेण्यात यावी यासाठी रणवीरने सुप्रीम कोर्टात धाव घेतली होती. मात्र सुप्रीम कोर्टाने रणवीरला दणका देत तातडीने सुनावणी घेण्यास नकार दिलाय. ठरलेल्या तारखेलाच सुनावणी होईल असं म्हणत रणवीरची याचिका फेटाळली आहे. हे होतं सकाळचं पॉडकास्ट. उद्या पुन्हा भेटूयात. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं जरूर कळवा, त्याला रेटिंग द्या आणि इतरांना रेकमेंड करा. धन्यवाद. Script and research by Shubham Banubakode.